नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, तुमच्यासाठी पुन्हा एक सेलेरिओ घेऊन आलेलो आहे. पेट्रोल सीएनजी गाडी, दोन हजार वीसचं मॉडेल आहे. तर सर्वात गाडी दाखवतो तुम्हाला. हे पहा, आतून वगैरे आतून वगैरे एकदम सुंदर कंडिशन मध्ये. किलोमीटर पण खूप कमी चालेल मित्रांनो गाडी. हे पहा गाडी मित्रांनो, सील टू सील आहे. चारी टायर मित्रांनो, गाडीचे चारी टायर एकदम छान कंडिशन मध्ये. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे मित्रांनो. गाडी खूप सुंदर कंडिशन मध्ये आहे. तर मित्रांनो, हे दोन हजार वीस ची पेट्रोल सीएनजी सेलेरो मित्रांनो, मार्केट रेट पेक्षा पन्नास हजार स्वस्त आहे. ओपन चॅलेंज पाहिजे मित्रांनो. वीस ची सेलेरो फक्त पाच लाख रुपयात. न कोणी दिली, न कोण देणार, न कोण देऊ शकणार अशी ऑफर आहे मित्रांनो. तर नक्की या. आपल्या ऑफिसचा ऍड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा जवळपास. ऑफिसचा नंबर आहे अठरा सात झिरो तीन चोवीस चोवीस. या आणि मित्रांनो, लवकरात लवकर येऊ मित्रांनो, गाडी बुक करा मित्रांनो. पुन्हा ओपन चॅलेंजिंग प्राइस मित्रांनो. वीसची सेलेरो फक्त पाच लाख रुपयात फक्त भेटणार तुम्हाला गुरुकृपा गुरुदत्त मोटर्स मध्ये. तर लवकरात लवकर येऊन भेट द्या आपल्या मोटर्सचा आणि लवकरात लवकर येऊन मित्रांनो गाडी बुक करा. आणि स्टॉकच्या वरून चिंता नाही मित्रांनो, बरोबर सगळा स्टॉक आहे आपल्याकडं. तुम्हाला सुद्धा दुसरी कोणती गाडी लागली असेल, ती सुद्धा आपल्याकडे अवेलेबल करून दिली जाईल. तर नक्की या. Thank you, धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.